नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. पार्थ रम्याला सांगत असतो की यापुढे कोणतंही कारस्थान करायचं नाही. तर बोलताना त्याला आता ठसका लागतो. तो काव्या लगेच पुढे ग्लास करते आणि त्याच वेळी आता मालिनी काव्याच्या हातातून ग्लास हिसकावते आणि तो ग्लास पार्थला देते. म्हणते की तुला हे सगळं करायची काही गरज नाही, त्याची आई अजून जिवंत आहे. तर काव्या म्हणते की मी तर त्यांना फक्त पाणी देत होते. त्यावर मालिनी म्हणते की मी आहे ना इथे उभी आणि तुला सांगितले मी पार्थपासून लांब राहायचं. इकडे नंदिनी आता वसुंधराला सांगत असते की यापुढे जर तुम्ही माझ्या फॅमिलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर मी स्वतः तुम्हाला शिक्षा देईन आणि या घरातून बाहेर काढेल. मागच्या वेळेला मी तुम्हाला घरात ठेवलं होतं, पण पुढे मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. तर वसुंधरा मनातल्या मनात बोलत असते की नंदिनी, यावेळेस मी तुझ्या फॅमिलीला नाही तर तुलाच टार्गेट करणार आहे. उद्या सकाळी तुझ्या आयुष्यात एवढं मोठं वादळ येईल ना तेव्हा तुलाही सावरता येणार नाही. तर आता मी पण बघते की तुला उद्या या संकटातून कोण बाहेर काढतं. तर नंदिनी आता तिच्या रूममध्ये एकटीच बसलेली असते आणि तिला आता भास होत असतो की उद्या नक्की काहीतरी विपरीत घडणार आहे. तिचं मन तिला सांगत असतं की उद्या काहीतरी घडणार आहे जे की खूप वाईट असणार आहे आणि तिचं मन तिला आतून खात असतं आणि त्यामुळे ती खूपच अस्वस्थ झालेली असते. आता वसू आत्या आणि रम्या मिळून उद्या काय वादळ आणणार आता यांच्या घरात हे पाहणं रंजक आहे.